पण त्याच वेळी पाहता पाहता रामकृष्ण गरी गरी हरीचा गजर करत आमची पावलं मात्र वेगानं पुढे निघाली. पावलं वेगानं पुढे जात असताना घोड्यांचा हुंकार आमच्या कानावरती पडत होता. रक्तात चिखल समोर दिसत होता. घोडगिंडीत रक्ताच्या चकांड्यामध्ये पाहता पाहता एक मिणमिणारा दिवा आमच्या नजरेसमोर आला. नजर रोखली गेली, राष्ट्र स्तब्ध झाला. नजर समोर पडली आणि समोर आला तो कालखंड कोणता? इसवी सन सोळाशे. आदिलशाहीचं स्तोम माजलं होतं, निजामानं डोक्यावर काढलं होतं. पृथ्वीराज चव्हाणांच्या मृत्यूनंतर अलाउद्दीन खिलजी वेगानं महाराष्ट्राच्या दिशेनं सरकत होता. चार वणे सत्ता महाराष्ट्राच्या पोलादी छातडावर थै थया नाचत होत्या. सगळीकडे दुःखाचा हाकार. सजीवच नाही तर निर्जीव दगडांनीही आदिलशाही मान्य केली होती. दुःख, यातना याशिवाय महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच नव्हतं. व महाराष्ट्र या अंधकारमय वातावरणात शोधत होता तो उद्याचा सुवर्ण तारा, तो उद्याचा सुवर्ण प्रकाश. आणि वीज चमकली. मालोजींच्या रूपाने सृष्टीला नवचैतन्य मिळालं. याच मालोजींच्या पोटी जन्मलेल्या शहाजीराजांनी पुण्यावरती भगवा फडकवला. पण आदिल शहानं पुण्याची राखरांगोळी केली आणि दिवस गेलेला मासाहेब जिजाऊंना शिवनेरीच्या कुशीत ठेवून राजे नाईलाजानं आदिलशाहीच्या मुशीत गेले. आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा आदिलशाहीच्या काळोख्या अंधकारात अंधकारला गेला. यातनांचा कल्लोळ मासाहेबांच्या मनी दाटला. रयतेचे हाल मासाहेब पाहू लागले. सर्वसामान्य रयतेची अवस्था काय होती? काळ्या ढेकळांमध्ये पंढरीचा राऊळ पाहणारा आणि कांदा मुळा भाजी अवघे विठाई माझी असं म्हणत सर्वसामान्य बळीराजा शेतातून उगवलेल्या धान्यामध्ये स्वतःची गुजराण करणारा. पण यवनांची टोळधाड यायची, आमच्या शेतापर्यंत यायची, शेतामध्ये घुसायची, सोन्यासारखं शेत बेचिराख करायची आणि बेलगाम होऊन माघारी निघून जायची. अरे स्त्री म्हणजे आमच्या देवरातील देवता, जणू आई जगदंबेचा अंश आमच्या घरातला. पण यवनांची टोळधाड यायची, आमच्या उमऱ्याच्या आत घुसायची, पाहता पाहता आमच्या आया बहिणींच्या आबरूची लक्तर वेशीला टांगायची आणि बेलगाम होऊन माघारी निघून जायची. हे चित्र पाहिलं आणि मासाहेब शिवनेरी समोर नतमस्तक झाल्या आणि खऱ्या अर्थाने त्या शिवाईला प्रश्न केला, आई, ज्यावेळेस सृष्टीच्या पाठीवर असुरांचा संग्राम वाढला तेव्हा प्रभू रामचंद्रांच्या रूपात त्रेतायुगामध्ये खऱ्या अर्थानं परमात्म्याने जन्म घेतला. ज्यावेळी खऱ्या अर्थानं राक्षसांचा संहार वाढला, द्वापार युगात भगवान श्रीकृष्णांच्या रूपानं खऱ्या अर्थानं परमात्म्यानं अवतार घेतला. पण आता यवनांची कोली कित्रे गदाड स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं पाहतायत, आया बहिणींच्या आबरूची लक्तर वेशीला टाकतायत. आई, आता त्या परमात्म्याचा अंश येणारच नाही का? आणि जर परमात्म्याचा अंश येणार नसेल तर माझ्या पोटी उद्या येणारा पुत्र या स्वराज्याचा अग्निकांडव खऱ्या अर्थानं उभा करेल, या स्वराज्याचा स्वाभिमान म्हणून पुढे येईल. आणि मासाहेब जिजाऊ शिवाई समोर नतमस्तक झाल्या आणि मुखातून बोल उमटले, हे अंबिका चंडिका वरदाने वरदान दे, उन्मत्तै सिंहासने चिर आठ मज पुत्र दे. आणि फाल्गुन महिना, शिशिर ऋतू, हस्त नक्षत्रावर पृथ्वीचे वैभव व्यक्त करणारे आठही ग्रह अनुकूल असताना एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तेवीस बाळ राजे जन्माला आले.
शिवनेरीवर शुभ जन्मला राजांचा अधिपती. गणराजा.